नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी डोळ्यांवरील चष्मा सहजतेने घरच्या घरी काढता यावा यासाठी अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे कितीही मोठ्या नंबरचा चष्मा असेल तरी देखील सहजतेने डोळ्यांमधून निघून जाणार आहे. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करून झोपा व सकाळी उठल्या उठल्या प्रथम आपल्या तोंडाची जी लाळ आहे ही आपल्या डोळ्यांना काजळाप्रमाणे लावायची आहे. आणि दुसरे म्हणजे पाणी भरपूर प्यावे, तसेच किंवा बटाट्याचे काप करून किमान 5 ते 10 मिनिटे ठेवावे. तसेच बाहेर जाताना प्रखर सूर्याची किरणे आपल्या डोळ्यांवर सहजतेने पडू नये यासाठी गॉगलचा वापर करावा. याबरोबरच 5 बदाम घ्यायचे आहेत व हे 5 बदाम रात्री झोपण्यापूर्वी एका पात्रामध्ये टाकून द्या. दुसरे म्हणजे पांढरी मिरी. त्याप्रमाणे काळी मिरी असते ना, त्याचप्रमाणे ही पांढरी मिरी असते. मिरी आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळत जाते. तर या 5 मिऱ्या देखील यामध्ये टाका. याप्रमाणे या पात्रामध्ये रात्रभर पाणी टाकून ठेवायचे आहे. हे रात्रभर असेच झाकून ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा, या पाण्याचा रंग देखील बदलतो आणि हे बदाम जे आहेत हे देखील छान फुलून येतात. याची जी साल आहे ही संपूर्ण बदामाची साल काढून घ्या. याप्रमाणे हे संपूर्ण हे सोलून घ्या आणि ज्या मिऱ्या आपण घेतल्या होत्या त्या मिऱ्या देखील यामधून यात टाकून द्या काढून. याप्रमाणे तयार करून सकाळी उपाशी पोटी आपल्या लाळेबरोबर मिक्स होतील याप्रमाणे हे चावून चावून खाऊन घ्यायचे आहे. हे खाण्यासाठी किमान 10 मिनिटे लागायला हवीत, इतपत हे आपण चावून चावून खायचे आहे. यामुळे आपल्या डोळ्यांचा चष्मा सहजतेने उतरून जातो व डोळ्यांना कुठल्याही प्रकारे त्रास देखील होत नाही. आणि हा उपाय आपल्याला दररोज न चुकता किमान 1 महिना करायचा आहे. एका महिन्यात तुम्हाला याचा नक्कीच रिझल्ट मिळेल आणि पुढे देखील तुम्ही कंटिन्यू हा उपाय करत गेलात सहजतेने आपला चष्मा निघून जातो. मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.